पुरी कशी असावी? एकदम टम्म काठोकाठ फुगलेली आणि खायला खमंग आणि खुसखुशीत आणि थंड झाली तरीही अशीच टम्म फुगलेली राहणारी. त्याच्यासाठीच हा आजचा आपला ब्लॉग आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे गुरुवार आणि त्यासाठी मी इथे सिम्पलसा असा बेत केलेला आहे, पुरी आणि बटाटा आणि मटारची भाजी. तुम्हाला पुरीबरोबरच मटारच्या भाजीची सुद्धा रेसिपी बघायला भेटणार आहे. फक्त ब्लॉग स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला, आपण इथे तुमचा वेळ न घेता आपण इथे सुरुवात करूया. इथे 1 कप भरून म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 3 ते 4 चमचे याच्यामध्ये रवा घातलेला आहे. बारीक रवा आहे, तुमचा मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचा. आणि इथे 1 चमचा बेसन घातलेला आहे. आता इथे ना पिठी साखर घातलेली आहे. याचं कारण तुम्हाला सांगते पिठी साखरेचं, की ही साखर घातल्यामुळे पुरी ना आपली पांढरी शुभ्र राहते. जे पुरी आपली थंड झाल्यावर थोडीशी नरम गोल्डन कलरमध्ये उतरते, तशी अजिबात होत नाही. त्याच्या पांढरी शुभ्र राहण्यासाठी ही टिप्स लक्षात ठेवा. आपण टाकलेलं आहे मीठ घालायचं आहे जेवढं तुम्हाला. आणि तुम्ही जर याच्यामध्ये तुमच्याकडे जास्त माणसांचा स्वयंपाक बनवायचा असेल तर तुम्ही थोडंसं पिठाची क्वांटिटी वाढवाल, तसं तसं ते दुसरं रवा आणि याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. आता आपण इथे थोडं थोडं करून घट्टसर गोळा मळून घेणार आहोत, जेणेकरून जास्त पातळ गोळा चपातीला जसा मळतो तसा मळायचा नाही आहे. पुरीला घट्ट पीठ लागतं, मगच ते आपली व्यवस्थित बघू शकता तुम्ही इथं मला हाताने दाब देईल इतक्यापर्यंत आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता हे झाकून ठेवायचं. हे भिजेपर्यंत आपण इथे मटार आणि बटाट्याची कोणतंही वाटण न वाटता मस्त झणझणीत असं आपण ही भाजी बनवणार आहोत. अगदी साध्या सिंपल पद्धतीने मध्ये बनवणार आहोत. म्हणजे गुरुवार असेल की काहीतरी इकडे तिकडे मी करतेच, म्हणून आज साधं सिंपल पुरीचं जेवण, उपवाससुद्धा असतो, त्यासाठी मी ही भाजी बनवते. तुम्ही याच्यासोबत डाळ भात श्रीखंड वगैरे तुमच्या आवडीनुसार तुम्ही थाळी तयार करू शकता. तर इथे बघा, एका ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्ही कमी तेलकट खाता किंवा जास्त असं तर करता. मी इथे 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. तेल आधी गरम झाल्यावरच मोहरी टाकायची आहे. आता मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, मग आपल्याला टोमॅटो मॅश करून घ्यायचं आहे पटकन असं. अद्रक आणि लसूण बारीक ठेचून घेतलेलं आहे. मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं. आता आपण कुठलंही वाटण वाटणार नाही आहोत, हेच आपलं वाटण समजायचं. आता इथे टोमॅटो टाकलं टाकलं मीठ टाकलं, याचं कारण म्हणजे मीठ टाकल्याने टोमॅटो पटकन असा मॅश होतो. हळद घालायची आहे आणि जे लाल तिखट घालायचं आहे, तर तुमचा कोणता मसाला असेल ते तुम्हीसुद्धा वापरायचा आहे. आता बघा, इथे तुमच्या आवडीनुसार हा मसाला तुम्ही घालायचा आहे, कमी जास्त असं करून.
तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. इथे बघा, अगदी कमीत कमी वेळात झटपट असा हा भाजी तयार होते आणि पुरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी होते. पुरीची टिप्स तुम्ही लक्षात घेतलीच असेल. तर इथे 4 ते 5 कढीपत्त्याची पानं तुम्ही तेलात टाका. मी इथे थोडीशी वरतून टाकलेली आहे, तेलात तडतडली पाहिजेत. शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे थोडंसं दाटसरपणा भाजीला येण्यासाठी, 2 ते 3 चमचे टाक. इथे तुम्ही थोडंसं तिळाचा कुटाचा पण वापर करू शकता, थोडंसं म्हणजे की अगदी अर्धा चमच्याभर कुळाचा वापर होता. जास्तच घट्टसर भाजीसुद्धा पुरीसोबत चांगली लागत नाही. इथे बघा टोमॅटो छान असा मॅश झालेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता ही जितकी तुम्हाला भाजीची क्वांटिटी हवी असेल तितकं तुम्ही गरम पाणी वापरायचं आहे, जेणेकरून कुठल्याही भाजीला गरम पाणी वापरलं ना की मग ती भाजी छानच लागते. थोडंसं वरून मीठ घातलेलं आहे, चवीनुसार घाला. आधी आपण मीठ टाकलं होतं, लक्षात ठेवा आणि मगच मीठ टाका. इथे आता 5 ते 7 मिनिट ही व्यवस्थित अशी भाजी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. व्यवस्थित त्याचे रस्सा आणि बटाटा आणि मटर दोन्हीचे मिक्स झालं पाहिजे. तर आपलं इथं आता पीठ भिजलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित असं हे आपल्या पिठाला आपण मिळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती कडकपणा आलेला असतो. त्यामुळे बघा असं इतपत असं हे असतं. असं जे केलं ना की रवा आपला भिजलेला दिसतो तुम्हाला आतमध्ये. रव्याने काय होतं, पुरी अगदी खमंग होते. बेसनसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे चमच्याभर. तर बघा तुम्हाला आता जितकी पुरी जाड हवे, पातळ हवे किंवा मोठी हवे अशा पद्धतीने याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे असं केल्याने आतून पुरी खुसखुश अशी होण्यासाठी रवा तर घातलेलाच आहे आपण, आणि तसा व्यवस्थित हातावरती गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हा माझा मोठा वाटत असेल तर तुम्ही छोटा करा, किंवा तुम्हाला लहान वाटत असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे करून घेतल्याने काय होतं, पुऱ्या लाटताना आणि तळताना पटापट होऊन जातात आणि व्यवस्थित असं प्रत्येक गोळा बघा हाताने असा हे करून घ्यायचा आहे. पीठ जितकं हे मऊ लुसलुशीत होईल असं करून घ्यायचं आहे. तर मी ते 2 ते गोळे तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही करायचे आहेत. आता तुम्हाला जवळ धरले आहेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की हे झालं. आता हे गोळेसुद्धा आपल्याला झाकून ठेवायचे आहेत आणि कडक होऊ नयेत आणि व्यवस्थित असे राहावेत. आणि हे चिकटण्याचं कारण नाही आहे, कारण पीठ आपलं एवढंही ओलसर नाही आहे त्याच्यामुळे. आता इथे आपण एक एक करून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे तेलाचा वापर केलेला आहे, परंतु तुम्ही पिठाचा सुद्धा वापर करून लाटू शकता. तेलाचा वापर ज्यांना जमत नसेल त्यांनी पिठाचा वापर केला तरी हरकत नाही आहे.
बघा, व्यवस्थित असं घ्यायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे आणि मग आता आता इथं पुरी लाटायला सुरुवात करायची आहे. पुरी लाटताना गोल आणि कमी जाड अशी काठामध्ये, जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. जाड ठेवली तर व्यवस्थित तळणार नाही आणि पातळ ठेवली तर व्यवस्थित फुगणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला गोल गोल अशी पुरी लाटून घ्यायची आहे. बघा, कितपत तुम्हाला जाड हवे, कितपत मोठे हवे, तशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. माझी पुरी अगदी जाडही नाही आणि पातळही नाही, अगदी मीडियम साईजची आपली ही पुरी तयार आहे. तर पुऱ्या आपण व्यवस्थित लाटून घेऊया आता, जेणेकरून तळताना आपल्याला प्रॉब्लेम यायला नको. ते कापड झाकलेलं आहे कारण ते पुऱ्या कडक होऊ नयेत त्यामुळे, त्यासाठी. तुम्हाला बघा, 2 ते 3 पुऱ्या अशा व्यवस्थित लाटून दाखवते. बघू शकता तुम्ही, पुरी कुठेही आपल्याला पलटून घ्यायची नाही आहे, अशीच्या अशी आपल्याला ही पुरी लाटायची आहे. बघू शकता तुम्ही, ही सेम टू सेम अशी पुरी लाटली गेलेली आहे, जेणेकरून सेम टू सेम आपल्याला पुऱ्या अशा दिसल्या पाहिजेत. बघा, कुठेही मी पुरी पलटत नाही, अशीच अशीच पुरी आपली ही लाटून घेते. इथे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. इकडे कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे अशी लोखंडी कढई नसेल तरी हरकत नाही, तुम्ही जे भाजीला कढई वापरता त्या कढईमध्ये सुद्धा तुम्ही आता एका टायमाला 1 किंवा 2 पुऱ्या जास्तीत जास्त तळायच्या, जेणेकरून तेलाचं टेम्परेचर कमी होणार नाही आणि आपली पुरी तेलकट होणार नाही. याचीसुद्धा ही एक टिप्सच आहे. 1 ते 2 पुऱ्या आपण पटापटा तळून घ्यायच्या आहेत आणि पुरी 2 वेळाच पलटायची, इकडून इकडे नाही, 2 ते 3 वेळा व्यवस्थित अशी पकडायची. आणि ही पुरी आहे ना खूप वेळ अशीच्या अशी टम्म फुगलेली राहते. बघा, तुम्ही एकदा ह्या पद्धतीने करून बघा, तुमची पुरी जशीच्या तशीच राहणार आणि व्यवस्थित अगदी काटोकाट अशी ही पुरी फुगते. तुम्ही आता इथे व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान आणि मस्त ही पुरी फुगलेली आहे. अशा पद्धतीने पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा, कलरसुद्धा अगदी पांढरा शुभ्रच आहे, अजिबात गोल्डन वगैरे जास्त असा पडलेला नाही आहे. तर व्यवस्थित आपली पुरी तुम्ही तेल गाळून घ्यायचं आहे आणि कमी तेलकट होते, अगदी तेलकट दिसतच नाही आहे. बघा, इथे तुम्ही मैद्याच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता, पण मला मैद्याच्या पिठाच्या ऐवजी गव्हाच्या पिठाची पुरी छान लागते. अगदी हॉटेलमधल्या सुद्धा छान, याच्यापेक्षा सुद्धा छान आपली पुरी इथे दिसत आहे. तुम्ही बघू शकता आतून सुद्धा किती छान आणि सुरेख. बघा, अजी रवा वगैरे अजिबात हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि पीठ किती छान असं तर इथे आता 4 ते 5 मिनिट आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि सगळा रस्सा आटून जितकी आपल्याला क्वांटिटी हवी आहे, तर थोडीशी दाटसर वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही थोडंसं रस्सा वाढवू शकता. मला तरी अशीच भाजी खूप छान वाटते. तर आता इथे आपण भाजी खायला घेऊया. तर कसा वाटला हा पुरी आणि भाजीचा ब्लॉग तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. गुरुवारसाठी किंवा तुम्ही कोणत्याही असं खास दिवसासाठी ही भाजी बनवू शकता. मी नैवेद्यासाठी ही थाळीच बनवू शकता. त्याच्यासोबत तुम्ही डाळ भात श्रीखंड जसं मी मगाशी बोलले तसं तुम्ही ह्याच्यामध्ये थाळी तुम्ही तयार करू शकता आणि मस्त तुमचा उपवासाचा दिवस आनंदात घालवू शकता. बाय.